आता राज्याच्या विविध जिल्ह्यातल्या ठळक घडामोडींकडे एक नजर. जिल्हा झटपट. सांगलीचं भूमी अभिलेख कार्यालय झालं हायटेक. जमिनींच्या नोंदींबाबतची माहिती शेतकऱ्यांना आता घरीच मिळणार. रायगड जिल्ह्यात रोहा अष्टमी नगर परिषदेच्या हद्दीतल्या नऊ शाळांमध्ये एकशे दहा संगणक, सहा डिजिटल स्मार्ट बोर्ड कार्यान्वित. सुमारे दोन कोटींच्या खर्चातून शाळांमध्ये उभारल्या सुसज्ज संगणक प्रयोगशाळा. रत्नागिरीच्या राजापूर पारपत्र कार्यालयातून गेल्या सहा वर्षात एक्केचाळीस हजार आठशे त्रेसष्ट लोकांना पारपत्र प्रदान. उत्तम सेवा मिळत असल्यानं नागरिकांनी व्यक्त केलं समाधान. रायगडच्या कर्जत शहरात श्रीरामांच्या पन्नास फूट उंच भव्य मूर्तीची प्राणप्रतिष्ठा. मंत्रोच्चार आणि ढोल ताशांच्या साथीनं भक्तिमय वातावरणात पुतळ्याचं अनावरण. अहिल्यानगरातल्या प्रतिमाहूर अशी महती असलेल्या श्री क्षेत्र मोहटादेवी गडावर वासंतिक नवरात्र महोत्सवाची भक्तिमय वातावरणात सांगता. परभणी महावितरण मंडळ कार्यालय पंतप्रधान सौरघर योजनेअंतर्गत सौर ऊर्जा कार्यान्वित करणारं ठरणार पहिलं कार्यालय. वाशिम इथं जागतिक आरोग्य दिनानिमित्त एन सी सी विद्यार्थ्यांनी राबवली अवयवदानासाठी जनजागृती मोहीम. साताऱ्यातल्या सह्याद्री साखर कारखान्याच्या निवडणुकीत माजी आमदार बाळासाहेब पाटील पॅनलचा विजय. भाजपाचे आमदार मनोज घोरपडे आणि जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम या दोघांच्याही पॅनलचा पराभव. आणि कोल्हापूर जिल्ह्यातल्या कागल इथं आंतरराज्य दरोडेखोर टोळी करून चौदा मोटरसायकलींसह सुमारे आठ लाख रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी केला जप्त. अर्जेंटिना इथं सुरू असलेल्या I S.